तेव्हा आपले पार्टनर काही ना काही किरकिरी करून टाकते, नाही ते विषय काढून टाकते आणि त्याच्यामुळं आपला मूड मूड ऑफ होऊन जातो आणि त्याच्यामुळं आपलेली आलेली डिझायर जी असते, ज्याला मी लिबिडो म्हणतो, ते कमी होऊन जातं आणि त्याच्यामुळं आपले हार्मोन्स थोडे दाबले जातात आणि त्याच्यामुळं आपल्याला परफॉर्मन्स करण्या करणे करते टायमाला किंवा बेडरूम परफॉर्मन्स देताना आपल्याला काही अडचणी येत असतात. प्रॉपरली कॉपरेशन न मिळाल्यामुळं पण होऊ शकतात. कारण की लैंगिक आरोग्य म्हटलं तर आपल्याला दोघांची पण एक दुसऱ्याला साथ आपल्या आयुष्यामध्ये असणं हे खूप महत्त्वाचा घटक असतो. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा जे लैंगिक समस्या जे असतात हे आपल्या पार्टनरच्या प्रॉपरली कॉपरेशन न मिळाल्यामुळं पण होऊ शकतात. कारण की लैंगिक आरोग्य म्हटलं तर आपल्याला दोघांची पण एक दुसऱ्याला साथ आपल्या आयुष्यामध्ये असणं हे खूप महत्त्वाचा घटक असतो. पण कुठं कुठं मला मी जेव्हा पेशंट बघतो तर मला असं वाटतं की यांची एक दुसऱ्याची बरोबर यांना साथ भेटत नाही आहे आणि त्याच्यामुळे यांच्या आयुष्यामध्ये लैंगिक समस्या ह्या उद्भवत आहेत. तर त्याच विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच वेळा काय होतं की आपला सगळं मूड असतो, सगळं काही असतं, सगळं चांगलं असतं आणि आज आपण थोडा मेंटली पण फ्रेश असतो. पण जेव्हा आपण घरी जातो तेव्हा आपले पार्टनर काही ना काही किरकिरी करून टाकते, नाही ते विषय काढून टाकते आणि त्याच्यामुळं आपला मूड मूड ऑफ होऊन जातो आणि त्याच्यामुळं आपलेली आलेली डिझायर जी असते, ज्याला मी लिबिडो म्हणतो, ते कमी होऊन जातं आणि त्याच्यामुळं आपले हार्मोन्स थोडे दाबले जातात आणि त्याच्यामुळं आपल्याला परफॉर्मन्स करण्या करणे करते टायमाला किंवा बेडरूम परफॉर्मन्स देताना आपल्याला काही अडचणी येत असतात. पण केव्हा केव्हा असं असतं की याचं जे मुख्य जे कारण असतं हे तुम्हाला दोघांना प्रॉपर सेक्स एज्युकेशन जर प्रॉपर मिळालं नसेल ते पण एक कारण असू शकतं. कारण की सेक्स क्रीडा किंवा काम क्रीडा जर करायचं म्हटलं तर हा पण एक चांगला विषय आहे, याच्याबद्दल तुम्हाला दोघांना नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला दोघांपैकी एकालाही प्रॉपर नॉलेज नसेल तर नक्कीच तुमचा बेडरूमचा परफॉर्मन्स कमी होताना दिसून येतो. केव्हा केव्हा तुमचा मूड नसतो किंवा तुम्हाला काही ट्रिक्स माहीत नसतात किंवा तुम्हाला फोर प्ले कसं करायचं असतं, काय पुढं कसं जायचं असतं हे तुम्हाला काही कल्पना नसते. आणि काही काही माझ्याकडे नवीन नवीन कपल येतात, त्यांना कुठं काय टाकायचं, कुठं इन्सर्ट करायचं आहे, कोणत्या प्रकारे करायचं आहे त्यांना काहीच माहीत नसतं. त्यांना फक्त इतकं माहीत आहे की आपलं इरेक्शन झालं, आपण इन्सर्शन केलं, इजॅक्युलेशन केलं, आपलं सॅटिस्फॅक्शन झालं की संपला हा विषय. तसं नसतं. कारण की कोणत्याही कामकिडीमधून आपल्याला दोघाला आनंद घ्यायचा असतो, दोघांनी आपल्याला ऑर्गॅझम मिळवायचं असतं आणि त्याच्यातून दोघांनाही पण आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळवायचं असतं. पण असं होताना दिसून येत नाही. नाईंटी पर्सेंट लोक जे आहेत ते फक्त वन वे सॅटिस्फॅक्शन हे त्यांचा ट्रेंड असतो. वन वे सॅटिस्फॅक्शन न करता बोथ वे सॅटिस्फॅक्शन म्हणजे दोघांचं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे. यासाठी जर तुम्ही जर आमच्या क्लिनिकला आलात आणि प्रॉपर कपल काउन्सिलिंग करून घेतलं तर त्याची बरीच मदत तुम्हाला होऊ शकते. पण आपल्या इथं काय आहे की हे जे आजार असतात खरोखर एक गुप्त म्हणून समजतात आणि त्याला गुप्तच ठेवतात आणि त्याच्यामुळं प्रॉपर नॉलेज घेत नाहीत किंवा आपल्या पार्टनरला नॉलेज देत नाहीत आणि त्याच्यामुळं आपल्या बेडरूमवरचा परफॉर्मन्स उगीच इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी काही औषधींचा ते सहारा घेतात. तर मित्रांनो, असं न करता जर तुम्हाला बेडरूमचा परफॉर्मन्स चांगला वाट तुम्हाला वाढवायचा असेल तर नक्कीच तुमच्या पार्टनर आणि तुम्ही दोघे जर आले आणि प्रॉपर कपल काउन्सिलिंग जर करून घेतलं तर मला वाटतं की तुमचा बेडरूमचा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होण्या करण्यासाठी नक्कीच आम्ही तुम्हाला चांगल्या चांगल्या प्रकारे काउन्सिलिंग करून तुमचं लैंगिक आयुष्य हे चांगलं मजबूत बनवण्यासाठी आम्ही नक्कीच मजबूत मदत करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला पण असं वाटत असेल की तुमच्या पार्टनरला नॉलेज कमी आहे किंवा तुम्हाला नॉलेज कमी आहे, केव्हाही तुम्ही माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही केव्हाही मला मुंबई, पुणे, संभाजीनगर येथे भेटू शकता आणि प्रॉपर काउन्सिलिंग करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.